काँग्रेसच्यावतीनं किणी येथे टोल व खराब रस्त्यांविरोधात रास्ता रोको आंदोलन. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. आज शनिवारी 3 ऑगस्ट रोजी कोल्हापूर ते पुणे या पट्ट्यामध्ये किनी, तासवडे, आणेवाडी व खेड शिवापूर टोलनाका या ठिकाणी वाहतूकदार संघटनेच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली व जिल्ह्यातील विविध वाहतूकदार संघटनेच्या वतीनं किनी टोलनाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
सकाळी 10 वाजल्यापासून वाहतूकदार मोठ्या संख्येने जमू लागले होते. रस्ता रोको केल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनादरम्यान सर्व गाड्यांना विना टोल सोडण्यात आलं. यावेळी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रस्ता नाही तर टोल का द्यायचा असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला आहे. ते रस्ते सुस्थितीत नाहीत आणि टोलवाढ केलेली आहे याचा मोठा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळाला. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रकल्प संचालक वसंत पदारकर यांच्याशी चर्चा झाल्यानंतर सध्या टोलमध्ये 25% सूट आहे. त्यामध्ये आणखीन 25% सूट देण्यासाठी केंद्रीय मंत्रालयाशी तात्काळ पत्रव्यवहार करण्याची ग्वाही दिली. तसेच टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिसरातील खाजगी वाहनांना टोल माफी करण्याचे तसेच त्यांना फ्री पास देण्याचे मान्य केलं. येत्या 15 दिवसात सेवा रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची ग्वाही दिली. यावेळी आमदार राजूबाबा आवळे, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, कोल्हापूर जिल्हा लॉरी ऑपरेटरचे जिल्हा अध्यक्ष सुभाष जाधव, नागाव शिरोली ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष कुलभूषण कोळी, शिरोलीचे माजी सरपंच शशिकांत खवरे, नागावचे माजी सरपंच व पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, बाजीराव सातपुते, सुरेश पाटील, दीपक लंबे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध वाहतूकदार संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी transport association of Nagaon Shiroli यांनी या आंदोलनात सामील होऊन पाठिंबा व्यक्त केला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.